हनुमान जयंती आहे ना, हनुमान भक्त होते का अवतार होते असा प्रश्न. अवतार असेल तर जयंती आणि भक्त असेल तर पुण्यतिथी. असं आहे. जयंती कोणाची होत असते? अवतारिक म्हणजे राम जन्म, कृष्ण जन्म वगैरे त्यांची जयंती करण्यात काय लाभ आहे त्यांना नाही का? दिव्य कर्म जन्माचे कर्माचे सर्व पापाची काय होते? निवृत्ती होत आहे. माझा हनुमंतराय त्यांची जयंती कशी करते? भक्त होते की काय होते? त्यांची जयंती कशी? पुण्यस्मरण. त्याच्यामधला ज्याचा जन्म असतो त्याची आणखी पुण्यतिथी वगैरे करतात. त्या जन्मात दोन प्रकार असतात, एक पार्थिव जन्म, एक दिव्य जन्म. तुमचे आमचे पार्थिव जन्म आहे. पंचमहाभूताचा विग्रह ज्या दिवशी आणखी आपण बाहेर येतो त्यावेळी त्याला काय म्हणतात? जन्म. देवाचं तसं नाही. अजोपी सन्नव्यात्मा भूतानाम ईश्वरोपी सन्, हे त्यांच्या बाबतीतला एक भाग. कार्याच्या दृष्टीने आपण जर विचार करायला लागलो, देवापेक्षाही अधिक कार्य कोणाचं आहे? हनुमंतरायाचं. म्हणून पुण्यस्मरण नसून काय जयंती आहे. दुसरा प्रश्न असा, दिसायला ते जरी वानर ह्या अवस्थेत दिसले तरी तो शंकराचा काय अवतार आहे, तो का म्हणे रुद्रा, म्हणून त्यांची जयंती घ्या. आपण हे लावायचं आणि त्याचा जन्म काय करायचा, मग तो अवतार कशा करता झाला वगैरे आपलं याच्या कार्याच्या दृष्टीने सांगायचं आपण. म्हटलं का काम बांधवले आणि काळ घातला, तेवढं सामर्थ्य आहे. हे मोठा मोठा माणसाला काळ आणखी हे करतो, काळ बांधला नाही नाही काम बांधवले आणि काळ झालेला, काळाला सुद्धा हे केलं. म्हणून त्यांच्या जयंती करण्यामध्ये कोणत्याही प्रकारे काही नाही. मग त्याचं चरित्र आहे ते, म्हणजे थोडं सांगायचं की कसा जन्म झाला, काय झाला वगैरे. जसं जन्माचा प्रकार ग्रंथामध्ये हे केलं आहे. ज्यावेळेला भगवान श्री रामकृष्ण प्रभू वनात जात असताना पंपा सरोवराजवळ आले.
तिथे यांची गाठ पडली पाहिजे. सुग्रीव, अंगद आणि हनुमंतराय त्यांची काय पडली? गाठ पडली. प्रभू रामचंद्र त्यांना नमस्कार केला. आणि मग तो सुग्रीव हनुमंताची माहिती सांगा म्हणलं, बा हनुमंताच आहे, सगळे सैन्य एकीकडे, एक हनुमंतराय एकीकडे, एक एक सगळं सांगायला लागले. मग श्री रामचंद्र प्रभू म्हणायला लागले, म्हटलं असं जर होतं तर वालीचा वध का केला नाही? इतका शक्तिवान आहे. मग तिथे त्याची कथा सांगायला ते अगस्त्य ऋषी होते, म्हणले पाहिजे कथा अशी आहे. आणि तिथून हनुमंताच्या कथेला काय सुरुवात आहे. तो राम अवतार वगैरे आहे. आणि ते अंजनी माता तप करते, भगवान शंकर काय होतात म्हणजे ते वर माग. तर म्हटलं तुमच्यासारखा काय व्हावा, मुलगा व्हावा. तर म्हणले बा असं आहे, मीच तुझ्या पोटी येतो. मग तुला तू काय करायचं? ते तपाला बसले होते आंधळ. आणि इकडचं तुम्हाला माहिती आहे, पिंड गाडीने झडपेला आणि पिंड गाडीने झडपेला, त्याच्यात थोडंसं लावायचं बा, कारण घार होते ना, वायूने धक्का दिला, भलतीकडे जायचं नाही इकडे. आणि अंजनीने तो सेवेला आणि तिच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. त्याला सांगितलं होतं, म्हटलं तो वेळ लावायचा नाही, काय लावायचं नाही, पिंड ग्रहण करायचा आणि बरोबर चैत्र शुद्ध पौर्णिमेचा. आणि या दिवशी हनुमंतराय काय झाले, प्रगट झाले का. आता ते हनुमंतराय आणि बरोबर सूर्य काय होता, असं लाल बिंब पडलं होता. आणि त्यांना वाटलं हे खाण्याचं आहे म्हणून फळ आहे असं समजून घ्यायला गेले का. आणि ते त्याचा ते तिथं गेल्यानंतर बरेचसे मध्ये सूर्यसुद्धा थरथर कापायला लागला, देवदेवता देव. आणि मग सगळे ते असं म्हणतो राहू त्यावेळेला होता. आणि तो राहू गिळायला लागला कोणाला, सूर्य आपल्याला, त्या सूर्याला ग्रहण म्हणतात. त्यावेळेला हनुमंतराने थोपकाडा दिली कोणाच्या, सारे इंद्राकडे गेले, म्हणलं असं असं सांगा. तर इंद्र आला बघा, इंद्राधिका दिला मार, तोही घाबरला बरं का. तर त्याच्या ते इंद्राने मारलं वज्र, ते हनुवटीला, मग ते मूर्छित पडला. आता तो वायुपुत्र कोण? आणि मग काय विचारला, म्हणून श्वास रोखून ठेवला. आता हवाच बंद पडली. मग आता आपल्याला माहिती आहे, हा दिवसामध्ये दुपारच्या मध्ये हवा बंद पडली. आणि मग काय सगळं मरायला लागले, मरायला लागले सगळे, सगळे देव मिळाले. आणि वायुदेवाची काय केली, म्हणले लक्षात ठेवा, मेला वेला तर मग सगळं जाळून टाकेल. ते काय म्हणायला लागले, म्हणले पहा एकट्याकरता अनेकावर संकट कशाला आणता. म्हणलं मग काय करा. पण त्यांनी सांगितलं, म्हणलं हा मरतच नाही, चिरंजीव आहे. काय मरतच नाही, मग मरणाची काय नाही, भीतीच नाही. म्हणजे सगळे म्हणून म्हणलं बा काय अरे श्वास रोखला होता ना, आणि सगळे देव जे आले ते विसरून गेले. आणि हनुमंतरायाची काय केली, स्तुती केली आणि सर्वांनी वरद दिला, शरीर वज्र आहे ते. आणि इंद्राने सांगितलं, म्हटलं शरीराचं राहील, अग्नीत जरी टाकलं तरी काही परिणाम होणार नाही, वज्रानं मारलं तरी काही पण शरीर वज्र आहे ते. आणि पुढे रामायणामध्ये हनुमंतरायाला काय असं आहे जास्त खरं तर मोठे माणसं म्हणतात रामायण नाही, हनुमंतराय म्हणा. इतका पुरुषार्थ रामाचा आहे का? नाही का? सीतेचा शोध केला, लंका काय केले, दहन केले वगैरे सगळं, गिरी गोवर्धन नाही नाही द्रोणागिरी आणला, असं हे सगळं त्याचं कार्य आहे. म्हणून राम जरी वैकुंठाला गेले, कुठे गेले कार्य करून कुठे वैकुंठ पधारे, पण हनुमंतराय तुमच्या आमच्याकरता भक्त असल्यामुळे जसे ज्या ज्ञानी भक्त कसा असतं, म्हणून हनुमंतरायाचा ज्ञानी भक्तामध्ये अग्रस्थान आहे. मनोजवम जितेंद्रियम बुद्धिमत्तां वरिष्ठम वातात्मजं वानरयूथं श्रीरामदूतम जपे रामनाम सर्वगा. म्हणजे दोन देवता आहे बघा. आदर्श कोणाचा घ्यायचा? ज्ञानी भक्त आहे. ज्ञानी भक्त कसा होत असतो? गीता वाचा, श्रीमद भगवद्गीता. त्याच्यामुळे ज्ञानी भक्त, ज्ञानी त्वात्मैव मे मग मला लागले बाकीचे आहे अहंकाराने पछाडलेले माणसं ते कशाला शरण येतात? कशाने पछाडलेले? क्षणिक विद्या, क्षणिक धन, क्षणिक शरीर, त्याच्यामुळे भगवंताला काय जात नाही. मग चार प्रकारचे भगवंत आहे. त्याच्यात ज्ञानी कोण? नाही, त्याचा आवडता भक्त कोण? ज्ञानी. आणि तो ज्ञानी भक्ताचा कसा होता असा क्रम सातव्या अध्यायामध्ये बघून जन्म नाव. आणि मग हा गुरुची कृपा होते आणि वासुदेवच सर्व मिळते. सर्वत्र ठिकाणी कोण भरलेला आहे असा अनुभव ज्याला असेल, आहे का नाही? मग तो काय हा समस्त ही श्री ऐसी आकृती रसाचा म्हणून भक्ता माझी राव, भक्ता माझी ज्ञानी आहे. सगळ्या भक्ताचा राजा कोण आहे? हनुमान. ज्ञानी कोण आहे? हा असा दुर्मिळ अनुभव ज्याला येतो आणि त्याला ज्ञानी भक्त असं म्हणतात. मग तीन प्रकारचे भक्त आहेत. पुढे तेच ज्ञानी भक्त होत असतात वगैरे असे ज्ञानी पात्मय देहदृष्ट्या तो दासोहम, जीवदृष्ट्या आणि आत्मदृष्ट्या त्वमेव. म्हणजे असा ज्ञानी भक्त असल्यामुळे ऐसे मीच होणे जपे रामनाम सर्व. मग आता आपला जरी हनुमान जन्म पूजा करून झाला नाही, शब्दाने सुद्धा तो का शब्दाची हा शब्दाने केलेला जन्म हनुमंतरायाच्या ठिकाणी, त्याच्या आईच्या ठिकाणी हे. आणि आमच्या आता त्यांची स्तुती म्हणजे कोणती? आपली नाही का हनुमान चालीसा म्हणणे हे त्यांची स्तुती झालेला विषय. जसा योग येईल तसं तसं करू. इथेच थांबा.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि.